महावितरणचे कोल्हापूर झोनचे नूतन चीफ इंजिनियर स्वप्निल काटकर यांचा महावितरण संघर्ष समितीचे श्रीदास होनमाने यांनी सन्मान केला. महावितरण संघर्ष समितीकडून पुष्पगुच्छ देऊन सहर्ष स्वागत करण्यात आले. यावेळी अभियंता काटकर म्हणाले, महावितरणमध्ये ग्राहकांची सेवा तत्परतेने करण्यास मी कटिबद्ध आहे. तसेच येथून पुढच्या काळात ग्राहकाला चांगली सेवा देण्याचे काम माझ्या विभागाकडून केले जाईल. तसेच कोल्हापूर व सांगली जिल्ह्याचा कारभार माझ्याकडून पारदर्शक राहील आणि महावितरणमधील कोणताही अधिकारी कर्मचारी बेशिस्त निदर्शनास आल्यास योग्य ती कारवाई करण्यात येईल. यावेळी बोलताना पुढे काटकर म्हणाले की, बाह्यस्रोत कर्मचारी यांच्यावरती सदर ठेकेदारांकडून होणारा आर्थिक पिळवणुकीबाबत महावितरण संघर्ष समितीच्या अभ्यासक श्रीदास होनमाने यांच्याकडून चर्चा करण्यात आली. यावेळी अभियंता काटकर यांनी आश्वासित केले की ठेकेदार जर दोषी आढळला तर जिल्ह्याच्या अधीक्षक अभियंता यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यास सांगितले जाईल. येथून पुढच्या काळात महावितरणमधील विकास कामासाठी कोणताही निधी कमी पडू देणार नाही, असे ते यावेळी बोलताना म्हणाले. यावेळी महावितरण संघर्ष समितीचे अध्यक्ष श्रीदास होनमाने, मोरया डेव्हलपर्सचे मालक सुजित तांदळे, सामाजिक कार्यकर्ते सचिन जगदाळे व अभिजित पवार आदी उपस्थित होते.